स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तापलेल्या वातावरणात आता राज्याचे मुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरले असून पुढील 8 दिवस महाराष्ट्रात प्रचाराच्या मेगा सायक्लोनीचंच परिस्थिती निर्माण होणार आहे. पंचायतीपासून नगरपरिषदांपर्यंतचा लढा तापत असताना सत्ता टिकवणं आणि प्रभाव वाढवणे या दोन्ही गोष्टींच्या प्रतिष्ठेचं युद्ध बनलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचार युद्धाच्या पहिल्या मोहिमेवर सोमवार दिनांक 24 रोजी दुपारी 2 वाजता भुसावळ येथील पिओ नाहटा महाविद्यालयासमोरील नियोजित बस स्थानकाच्या जागेवर प्रयाण करणार असून इथं सभा घेऊन निवडणूक वावटळीला वेग देणार असल्याची माहिती मंत्री सावकारे यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांसाठी फडणवीसांचा नॉनस्टॉप दौरा पुढील 8 दिवस सुरू राहणार असून सत्तेचा किल्ला मजबूत करण्यासाठी ही त्यांची थेट मैदानातली एंट्री महत्त्वाची मानली जाते आहे. प्रसंगी मंत्री सावकारेंच्या कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या सभेबाबत मेल आल्यानं तातडीनं सूत्रे हलल्यानं जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे जागा व बंदोबस्ताच्या नियोजनासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, मंत्री सावकारेंनी सभास्थळाची पाहणी केली आहे. जळगाव जिल्ह्यात मुख्यमंत्री फडणवीस यांची एकमेव सभा भुसावळला होत असल्यानं या सभेकडे राजकीय धुरंधरांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.